सुट्टीच्या दिवशी बाहेर जायचं म्हटलं की यांचं तोंड हे असं होतं. कसं होतं बबू पप्पाचं तोंड?
आणि आज हॉटेलात जेवू म्हणल्यावर यांचं तोंड बघा. शॉपिंगला गेल्यावर आम्हा बिचाऱ्या नवऱ्यांना फक्त ट्रॉली आणि ही अशी खोडीची लेकरं सांभाळण्याची जबाबदारी असते. काय करणार? दोन तासाची शॉपिंग उरकल्यावर हॉटेलात गेलो. तिथं काय मागवायचं हे आमचं काय ठरेना. अखेर या दोघी मायलेकींचं ठरलं. सर्वात पहिलं मसाला पापडवर ताव मारल्यावर या चिवताईने हे अशी चोच पुसून काढली. हॉटेलचं जेवण म्हणलं की या दोघींना लय आवडतंय बरं का. आणि घरचं जेवण आवडणारा मी फक्त आपलं असं चावायचं काम करतो. घरी चिंचेच्या पानावर जेवणारी बायको हॉटेलमध्ये गेल्यावर असे दोन दोन चमचे घेऊन लय ताव मारते बरं का.